अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला पितरांसाठी आपण जो तांब्या भरून ठेवतो, तर खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे, त्याचे उत्तर मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे तांब्या एकच दिवस भरायचं का, रोज भरायचं का, ते पाणी प्यायचं का, काय करायचं, कोणी भरून ठेवायचा, सगळ्या गोष्टीची माहिती आहे त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपल्या सगळ्या जीवनामध्ये सगळ्यात महत्व जे आहे ते पाण्याला आहे. पाणी हे खूप पुण्याचं कारक आहे. जेवण जर तुम्ही पंक्ती वाढल्या असेल, सगळं वाढलं असेल, पण पाणीच नाही दिलं तर पाणीच हे सगळ्यात महत्वाचे आहे. जसं मीठ असतं तसं पाणी असतं. म्हणून पाणी आपण पित्र जे असतं, आपले पित्र जे कोणी असेल, खूप जण म्हणतात आता आमचे सासू सासरे सगळे जिवंत आहे, सगळे, मग आम्ही भरून का बरं ठेवायचं, त्यांच्या पित्रासाठी ठेवा. तुम्हाला ज्ञात अज्ञात जे पित्र असेल आपल्याला माहित नसतं. घरामध्ये कधी सुसाईड झालेला असेल, ऍक्सिडेंट झालेला असेल, ज्ञात अज्ञात पित्रांसाठी ठेवतोय आपण. ते पाणी ठेवायचं म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही, खूप खूप जण कन्फ्युज होत आहे. आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे ते रात्री, जेव्हा जे आपले पित्र असेल, ज्ञात असेल, अज्ञात असेल, कोणते असेल, सर्व पित्र ज्ञात अज्ञात सगळे, ते जे पित्र आहे ते आपल्या घरी येत असतात. तर खूप जणांना वाटेल हे काय अंधश्रद्धा पसरू आले, पण जे पित्र असताना ते आपल्या मूळ घरी येत असतात, चक्कर मारत असतात. या पंधरा दिवसामध्ये येत असता म्हणजे येत असतात. पित्रांचा जो काळ असतो तो रात्री असतो आणि दुपारी बारा वाजता येत असतात ते. आपण बघा, आपण पण आपल्याच घरी जातो का दुसरीकडे जातो, कुठेही बाहेर गेलो आपण शेवटी जातो कुठं, आपल्या घरी जातो, दुसरीकडे जात नाही आपण. तसंच जे पित्र आहे ते आपल्या घरी येत असतात. मग आल्यानंतर त्यांची दिशा कोणती आहे, दक्षिण दिशा. माणूस कुठे बसतो, पित्र जे असेल ते कुठे येणार, तर दक्षिण दिशा. मग दक्षिण दिशेला आपण तांब्या भरून ठेवायचा, तांब्यातला तांब्या भरून ठेवा, एक अगरबत्ती लावा, तांब्यातला तांब्या भरून ठेवा, त्याच्यावर डिश ठेवा आणि ती पाणी, मग ते पाणी आहे ते रोज अखंड पंधरा दिवस भरायचं. मागच्या वर्षी खूप जणांनी तसं केलं होतं. पित्र संतुष्ट देता, डायरेक्ट आशीर्वाद देऊन टाकता. पित्र आहे ते पित्र येता, दक्षिण दिशेला पाणी असेल तर पाणी बघणार, पिणार, आपल्याला आशीर्वाद देणार. हे रोज रात्री झोपायच्या वेळेस आपल्याला दक्षिण दिशेला पाणी भरून ठेवायचं आहे. आपल्या घराची दक्षिण दिशा बघा कोणती आहे, ती बेडरूम मध्ये असू द्या, हॉलमध्ये असू द्या, किचन मध्ये असू द्या, कुठेही असू द्या, तिथे काय करायचं, छानपैकी छोटा पाट मांडा, त्याच्यावरती तांब्या, एक डिश ठेवा, अगरबत्ती लावा, दिवा लावा. दक्षिण दिशेला दिवा लावणं महत्वाचं आहे. ते पाणी पाणी भरून ठेवायचं, रात्रभर पाणी ठेवायचं तसंच. खूप ताकद आहे त्या पाण्यामध्ये. हे जे मी जे सांगतो हे खूप खूप लोकांना नाही माहिती आणि अर्धवट माहिती घेऊ नका. ते पाणी खूप जण टाकून देतात, तसं नाहीये. ते पाणी काय करायचं, सगळ्यात पहिले त्या पाण्याचा उपयोग म्हणजे ते पाणी आंघोळीच्या पाण्यात घ्यायचं आहे. सकाळी उठले तुम्ही, उठल्यानंतर तुमचं स्नान झालं, बाकीच्या स्नान करण्याच्या ह्याच्यामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये ते पाणी घ्यायचं. ते पाणी तीर्थ म्हणून घ्यायचं सगळ्यांनी, आपल्या पितरांचं तीर्थ म्हणून ते पाणी सगळ्यांनी घ्यायचं. ते पाणी घरामध्ये शिंपडायचं. ते पाणी आपल्या तुळशीला टाका, ते पाणी सगळीकडे शिंपडू शकता, किंवा आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाका, किंवा आपल्या वापरण्याच्या पाण्यामध्ये ते पाणी टाका. आणि दिवा आपण अखंड लावायचा आहे. साधं आणि सोपा उपाय हे. अखंड आपण जर पंधरा दिवस जर केलं ना, तुमचे पित्र असेल ते तृप्त होतील, तृप्त होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील. आणि विनंती करायची, जेव्हा आपण हे ठेवणार तेव्हा विनंती करायची, हात जोडायचा की माझे जे पित्र असेल, ज्ञात अज्ञात सगळे असेल, त्यांनी पाणी प्यावं. आपली आपण काय देऊ शकतो पित्रांना? आपण काहीच नाही देऊ शकत. त्यांनी आपल्याला जन्म दिला हेच खूप मोठी गोष्ट आहे. आपण काही नाही देऊ शकत. आपण त्यांना फक्त पाणी हेच असं एक मूळ आहे की तेच पित्र शांत होतात. आणि पित्र वासाचे वासाचे भुकेले फक्त, दुसरं काहीच नाही. म्हणून जेव्हा तुमची तिथी असेल, काही असेल, त्यांना ते तांब्या भरून ठेवायचा. रोज पंधरा दिवस सलग पाणी भरून ठेवायचं, रोज ते पाणी प्यायचं तीर्थ म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्या, घरामध्ये शिंपडा. पंधरा दिवस तुम्हाला काय अनुभव येतो तुम्हाला कमेंट करून अवश्य सांगा. बाकीचं आपण सेवा तर घेणारच आहे, पितृस्तुती असेल, पितृअष्टक असेल, नमन असेल. रात्री काय करायचं, साडेनऊ वाजता आपण जेव्हा झोपणार आहे तेव्हा तांब्या भरून ठेवून द्यायचं दक्षिण दिशेला, बस. आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी सगळ्यांनी प्यायचं, घरामध्ये शिंपडा. तुम्हाला पितरांचे आशीर्वाद लागतील म्हणजे लागतील. साधा आणि सोपा उपाय आहे, तुम्हाला एक रुपया पण खर्च करायची गरज नाही. हे यंत्र घ्या, ते यंत्र घ्या, काहीच गरज नाही. तिथं बसूनच आपण दक्षिण दिशेकडे बसूनच आपण हे करायचं. पितृस्तुती असेल, पितृअष्टक असेल, हे वाचायचं, दिवा अखंड लावायचा दक्षिण दिशेला. हे सलग पंधरा दिवस करायचंय. तुम्ही म्हणणार आम्ही एक दिवस करणार नंतर विसरून जाणार, नाही. तुम्हाला पंधरा दिवस लक्षात ठेवून तुम्हाला द्यायचंय. आपण कसं कंटिन्यू पाणी पितो किंवा कंटिन्यू गोष्ट करतो, पितरांना पण ह्या गोष्टी लागत असतात, म्हणून लक्षात ठेवा. तुम्ही पाणी भरून ठेवत नसेल तर आजपासून ठेवा. रात्री रात्री तुम्हाला जेव्हा जाग येईल तेव्हा तरी पाणी भरून ठेवा आणि ते पाणी भरून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचा पाण्याचं तीर्थ म्हणून पाणी घ्या, घरामध्ये शिंपडा टाका, काही प्रॉब्लेम नाही. ही सेवा प्रत्येकाने करावी, मनापासून करा.
पित्र हे वासाल्याचे भुकेले आहे आणि पाणी हे जीवन आहे. त्यांनी पाणी पिलं ना ते तृप्त होतील. आणि त्यांना विनंती करायची की तुमचं काही काम असेल, तुमचं कोणतं काम असेल, समजा तुमचं लग्नाचं काम असेल, लग्न जमत नसेल, घर असेल, तुमची काही इच्छा असेल ती पित्रांना सांगा. सांगा जी तुमची काही इच्छा असेल ना ती रोज पाणी भरून ठेवायचं आणि तुमची इच्छा म्हणायची काय असेल त्याच्यामध्ये बघा पॉझिटिव्ह गोष्टी घडतील. जसं देवांचे आशीर्वाद महत्वाचे असतात तसे पित्रांचे पण आशीर्वाद महत्वाचे असतात. पितृदोष कमी होईल. पित्र आपण म्हणतो ना, खूप जणांचं म्हणतो आमच्या पत्रिकेत पितृदोष आहे, पितृदोष आहे, हे दोष आहे, हे सगळे दोष फक्त पाणी भरून ठेवल्याने बघा खूप पॉवरफुल उपाय आहे. मी तर पंधरा दिवस कंटिन्यू ठेवतो, कारण की जे ज्ञात अज्ञात कोणते पित्र असेल ते दक्षिण दिशेला येतील, त्यांना वाटेल अरे पाणी भरून ठेवले, पेतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील ना ते. आपल्याला काय पाहिजे, फक्त आशीर्वाद पाहिजे त्यांचा, दुसरं काही गरज नाही. आशीर्वाद दिल्याने आपले अडथळे कमी होतात, कोणतंही काम होणार असेल ते काम होईल. मनामध्ये किंतु परंतु ठेवायचा नाही. तांब्यातला तांब्या ठेवा, स्टीलचा ठेवा, कोणताही ठेवा. काही काही जण असे आहेत जे हॉस्टेलमध्ये राहतात, बॉटल ठेवतात पाण्याची. अहो तुम्ही ठेवा, तुमचं ठेवणं महत्वाचं आहे. ते जी क्रिया आहे ती क्रिया करा, त्याचं फळ तुम्हाला भेटेल म्हणजे भेटेल. आणि हे जे साधे सोपे उपाय असतात, हे पुस्तकामध्ये असतात, हे साधे सोपे उपाय आहे, त्याचा मी स्वतः वापर करतो, म्हणजे स्वतः करून बघतो. मागच्या वर्षी मी स्वतः करून पाहिलं, त्याच्या मागच्या वर्षी पण करून पाहिलं, घर शांत होतं नाही, खूप ऊर्जा आहे त्याच्यामध्ये. परत हवनाचं पण, हवन पण, हवन पण जर तुम्ही पंधरा दिवस सलग हवन जर घरामध्ये केलं, हवनाने पण खूप इफेक्ट होतो घरामध्ये, घर शांत होऊन जातं. म्हणून प्रत्येकाने हे करावं, मनापासून करा, किंतु परंतु आणू नका. आणि प्रत्येकाने ते तीर्थ असेल ते घ्यायचं पितरांचं. अगोदर पितरांना नमन, देवांचं नमन, मग आपल्या गुरूंचं नमन, हे लक्षात ठेवा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.